नगर परिषद मोर्शीच्या मालकीचे महागडे पाईप चोरी करण्याचा प्रयत्न जाब विचारात आलेला आहे. या प्रकरणात सहा आरोपी ट्रॅक्टरसह चोरी करताना रंगेहात पकडले गेले आहेत.
पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साधारण एक वाजता मोर्शीतील नंदस्मित कॉलनीजवळ नगर परिषद मोर्शीच्या मालकीचे एकशे पन्नास M M D I pipe, ज्याची लांबी सहा मीटर होती आणि प्रत्येकी किंमत पंधरा हजार रुपये असा एकूण एक लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरी करण्याचा प्रयत्न करताना आरोपी ट्रकसह दिसून आले. या प्रकरणात सहा आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. त्यात ट्रॅक्टर चालक जानराव केशवराव मुखरकर, आकाश प्रल्हाद रामपुरे, विशाल ज्ञानेश्वर नेवारे, बादल प्रल्हाद रामपुरे, अफरोज खान, रहमत खान, शेख तन्वीर शेख रहीम असे आरोपींची नावे असून सर्व आरोपी मोर्शी येथील रहिवासी आहेत. मोर्शी पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत असून आरोपींकडून पाईप चोरी करण्यासाठी वापरलेले ट्रॅक्टर आणि मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मोर्शी परिसरातील नागरिकांनी सुरक्षिततेसाठी सतर्क राहण्याचे आवाहन पोलीस प्रशासनाने केले आहे.
आज दुपारच्या वेळेला आम्ही पोलीस स्टेशनला हजर असताना आम्हाला एक फोनवरून माहिती मिळाली की नंदास्मित कॉलनीच्या परिसरामध्ये काही लोक नगरपालिकेने टाकून ठेवलेले वॉटर सप्लायचे जे पाईप आहे ते एका ट्रॅक्टरनं चोरून घेऊन जात आहे. ही माहिती मिळाल्यानंतर आम्ही लगेच आमचा स्टाफ त्या ठिकाणी रवाना केला. त्या दरम्यान नगरपालिकेचे लोकसुद्धा तिथं आले होते. त्यांना त्यांच्याकडून आम्हाला काही माहिती मिळाली की या ठिकाणावरून चार लोक पळून गेलेले आहेत. तर ट्रॅक्टर आणि त्या ठिकाणी असलेले जे पाईप आहे त्याबद्दल आम्ही सखोल चौकशी केली असता पोलिसांच्या रेकॉर्डवर असणारे निगराणी बदमाश हे लोक आम्हाला निष्पन्न झाले. त्यांना आम्ही पकडून पोलीस स्टेशनला आणलेलं आहे आणि तो जो माल आहे तो सुद्धा आणलेला आहे. आणि त्यांच्या विरोधात रितसर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी तक्रार दिल्यामुळे आम्ही तो गुन्हा पण दाखल केलेला आहे. आरोपी पण आम्ही ताब्यात घेतलेले आहे.
मोर्शीतील पाईप चोरी प्रकरणात पोलीस प्रशासन तत्पर असून आरोपींसह बाकी तपशील लवकरच समोर येण्याची शक्यता आहे.